तर अकोल्यातनंच आणखीन एक महत्त्वाची बातमी. बार्शीटाकळी नगरपंचायतीमध्ये निवडणुकीची धामधूम सुरू झाली आहे. आचारसंहिता लागू झाल्यानं आता सर्व पक्षांनी तयारी सुरू केली आहे. 2018 मध्ये काँग्रेसनं नगराध्यक्षपदावर बाजी मारली होती. यंदाच्या निवडणुकीत सुद्धा काँग्रेसच नगराध्यक्ष बनवणार असा विश्वास शहरातील नागरिकांनी व्यक्त केला आहे. दरम्यान भाजप, राष्ट्रवादी आणि इतर पक्षही विजयासाठी जोरदार तयारीला लागलेत. बार्शीटाकळी नगरपंचायतीचा निकाल कोणाच्या बाजूने झुकतो याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधीने.
कोर्टाच्या आदेशानंतर आता 31 जानेवारीपर्यंत निवडणुका घ्या असा आदेश दिल्यानंतर आता आचारसंहितेला सुरुवात झाली आहे आणि नगरपंचायत नगर परिषदच्या निवडणुकीला आता सुरुवात होत आहे. Akola जिल्ह्यातील आपण बार्शीटाकळी शहरात आलो आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकता, या ठिकाणी बार्शीटाकळी नगर पंचायतचे सर्व नागरिक या ठिकाणी आहेत. आपण त्यांना विचारणा करणार आहोत नेमका या ठिकाणाचा नगर पंचायतचा नगराध्यक्ष कसा असावा. काय सांगाल, तुमचं नाव काय आणि नेमकं काय सांगाल तुम्ही?
मैं मोहम्मद शेख, जिला प्रवक्ता युवक Congress. 2018 में Congress के नगर अध्यक्ष हाजी महफूज खान थे यहाँ पर और Congress के नगर अध्यक्ष थे, तो Congress ने 20 कोटी का विकास करी और पानी पुरवठा की योजना भी लाई। तो कोरोना काल के आने के कारण पानी पुरवठा का रुका हुआ है और अभी इस साल में पानी पुरवठा शुरू हो जाएगा। और अभी आगामी चुनाव जो होने वाला है, बार्शीटाकळी नगर पंचायत में यहाँ Congress की सत्ता बनेगी, Congress के नगर अध्यक्ष ही बनेगी।
दरम्यान आपल्यासोबत आणखीन नागरिक आहेत, काय सांगाल तुम्ही?
निश्चितपणे याच्या अगोदर बी काँग्रेसची सरकार होती बार्शी टाकळीमध्ये. हा बार्शी टाकळी गाव जो आहे ते पूर्णपणे 100% मतलब काँग्रेसच्याच गाव आहे. हा इथे काही शंकाच नाही याच्यातले की इथे येणारे जो निवडणूक होणार आहे 2025मध्ये 2 डिसेंबरला जो मतदान होणार आहे ते नक्कीच पूर्णपणे काँग्रेसची सत्ता येईल असं आम्हाला सर्वाले हे आहे की बहुमतानं पूर्णपणे काँग्रेसची सरकार येईल.
दरम्यान काँग्रेसची सत्ता येईल असं काँग्रेसचे पदाधिकारी म्हणत आहेत. तुम्ही काय सांगाल, तुमचं नाव काय, काय सांगाल?
मेरा असद खान के शहर उपाध्यक्ष हूँ. Congress का ये गढ़ है भैया. और दूसरी बात यह है कि यहाँ Congress का विकास अच्छा है और Congress की सत्ता होना चाहिए, इसके अलावा कुछ नहीं है, क्योंकि Congress का गढ़ होने से यहाँ की उर्स पर Congress ही है, इसके अलावा
महाविकास आघाडीची युती झाल्यास ही जागा कोणाला सुटेल?
Congress ही होती.
दरम्यान आपल्यासोबत आणखीन आहेत. भैया क्या बताएंगे आप, आपको क्या लगता है नगर अध्यक्ष कैसा होना चाहिए, क्या बोलेंगे?
नगर अध्यक्ष Congress का, जितने भी 17 वार्ड है, 17 वार्ड में नगर सेवक भी Congress के सबसे बेस्ट रहेंगे। बार्शी टाकली
ऐसा कौन सा काम रह चुका है जो हुआ नहीं अभी?
के काम तो हुए हैं, पहले भी Congress के इसमें काम हुए हैं और जो बचे हुए अब हो जाएंगे।
दरम्यान नगरपंचायतला 2015ला स्थापन झाली आहे आणि त्यानंतर आता एकच नगर परिषदचे एक टर्म झाला आहे. आपल्यासोबत काका आहेत. काका काय सांगाल तुम्ही, बुजुर्ग आहात, मोठे आहात, काय म्हणाल?
आम्ही काय नाही सांग, जे बी आलं आम्हाला चांगलं.
दरम्यान या ठिकाणी या बार्शीटाकळी नगर परिषदेतील नागरिक म्हणत आहेत की आम्हाला जो पण कोणी येईल त्याने विकास कामे करावे आणि येणाऱ्या निवडणुकीत आम्हाला आमचे जे काही सुविधा आहेत ते देण्यात यावं. तर काँग्रेसच्या वतीने मोठा दावा केला जातो की आमचा पुन्हा या ठिकाणी नगराध्यक्ष होणार आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये नेमकी महाविकास आघाडीची युती होते का आणि येणाऱ्या निवडणुकीत महानगराध्यक्ष हा काँग्रेसचा होणार का, हे सुद्धा पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. कॅमेरा पर्सन चारुदत्त सोरटेसह योगेश सिरसाट, NDTV Marathi, Barshitakli, Akola.